Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण चालू वर्तमान काळ म्हणजे Present Continuous Tense ह्याची जी मराठीतील वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघणार आहोत. ठीक आहे, अगोदर चालू वर्तमान काळ हे आपण एकदा बघूयात. चालू वर्तमान काळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया चालू आहे, म्हणजे एखादं काम चालू आहे हे आपण ज्यावेळेस वाक्यातनं सांगतो त्याला आपण चालू वर्तमान काळ म्हणतो, Present Continuous Tense. Continue, क्रिया घडत आहे, क्रिया चालू आहे. बघा, वारा वाहत आहे, इथे वाहण्याची क्रिया चालू आहे. ठीक आहे, वाहण्याची क्रिया चालू आहे. वारा कसा आहे, वाहतो आहे असं म्हटलेलं आहे. तर हे वाक्य आपण इंग्रजीमध्ये कसं लिहिणार आहोत, वारा वाहत आहे. बघा, वारा हे काय झालं, या वाक्यातील कर्ता झाला. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण नेहमी कर्ता हा एक नंबरला लिहितो. वारा काय झाला, कर्ता झाला, तो आपण एक नंबरला इथे घेणार आहोत. वारासाठी आपण लिहिणार आहोत wind, WIND, wind is, wind is. वाहण्याची क्रिया चालू आहे, वाहत आहे. वाहणे म्हणजे काय, ब्लो, BLOW, blow. आणि क्रिया चालू आहे म्हणजे क्रियापदाला काय इथे लागणार आहेत, ING इथे लागणार आहेत, म्हणजे ब्लोईंग. ठीक आहे, wind is blowing, BLOWING, blowing. ठीक आहे, वाहण्याची क्रिया चालू आहे म्हणजे क्रियापदाला इथे ING लावणार आहोत. ज्यावेळेस कोणता जो काळ असेल त्या काळामध्ये क्रिया चालू आहे आपल्याला सांगायचं आहे त्यावेळेस आपण क्रियापदाला इथे ING प्रत्यय लावतो. पुढे बघा, मी खरं सांगत आहे. मी खरं सांगत आहे यामध्ये काय लिहिणार आहोत, मी हा कर्ता झाला, मी साठी आपण लिहिणार आहोत I. I नंतर सहाय्यकारी क्रियापद आपलं नेहमी येतं एम, I am. आता सांगण्याची क्रिया चालू आहे, सांगणे म्हणजे काय, टेल, TELL. आणि क्रिया चालू आहे, सांगत आहे म्हणजे पुढे लिहिणार आहोत ING, telling. I am telling, खरं सांगत आहे म्हणजे the truth, the truth, TRUTH, truth म्हणजे खरं. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया. ती पत्र लिहित आहे. इथे बघा, पत्र लिहिण्याची क्रिया चालू आहे, ती पत्र लिहित आहे. ती हे काय आहे, कर्ता आहे. कर्ता हा आपण एक नंबरला लिहितो, तीसाठी लिहिणार आहोत शी. ठीक आहे, आता इथे काय चालू आहे, पत्र लिहिण्याची क्रिया चालू आहे. शी नंतर आपण इज लिहिणार आहोत, सहाय्यकारी क्रियापद शी इज. लिहिणे म्हणजे राईट, WRIT. आणि पुढे काय बघा, क्रियापदाला ING लावलेला आहे म्हणजे राईटचं ई जो आहे तो काय होणार, आय होणार. आणि इथे writing, WRITING, writing. She is writing काय, अ लेटर, अ लेटर.
पुढचं वाक्य बघूया. ते सहलीचा आनंद घेत आहेत. ते साठी आपण लिहिणार आहोत दे, THEY, दे. त्यानंतर बघा, दे नंतर सहाय्यकारी क्रियापद येतं आर, they are. आता आनंद घेत आहे म्हणजे एन्जॉय करत आहे, ENJOYING, enjoying. They are enjoying. कशाचा आनंद घेत आहे? सहलीचा, म्हणजे आपण पुढे लिहिणार आहोत trip. They are enjoying the trip किंवा पिकनिक. ठीक आहे. आणि त्यानंतर अजून एक लास्ट वाक्य बघूया आपण येथे. पाऊस दिवसभर पडत आहे. बघा, पावसाची क्रिया चालू आहे, पाऊस पडत आहे. तर पाऊस पडत आहे आपण यासाठी काय लिहिणार आहोत? पाऊससाठी आपण काय लिहिणार आहोत? तर आता या वाक्यामध्ये कर्ता आपण लिहिणार आहोत it. It नंतर काय येईल? Is. It is. पाऊस पडण्याची क्रिया चालू आहे म्हणजे काय? Raining, RAINING, raining. दिवसभर म्हणजे ऑल डे. तर अशा पद्धतीने आपण इथे आज Present Continuous Tense याची जी मराठीतील वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची तिथे बघितलेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.